आपल्या या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे आणि पितृपक्षामध्ये आपल्या पितरांना संतुष्ट करण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी प्रत्येकजण काही ना काहीतरी उपाय हे करत असतात. आणि बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पशुपक्ष्यांना या पितृपक्षामध्ये आपल्याला खाऊ घालायचं आहे किंवा पशुपक्षी दिसले तर अवश्य आपल्याला त्यांना काहीतरी खायला द्यायचं आहे. कारण असं म्हटलं जातं, या पितृपंधरवड्यामध्ये मुक्या प्राण्यांच्या रूपामध्ये आपले पित्र जे असतात ते फिरत असतात आणि आपल्या भेटीला ते येत असतात. त्यामुळे बघा, पितृपक्षामध्येच नाही तर इतर दिवशी पण आपल्याला विनाकारण पशुपक्ष्यांना हानी करायची नाही आहे. तर बघा, या पितृपक्षामध्ये आपल्याला असाच एक उपाय करायचा आहे. खूप साधा आणि सोपा उपाय आहे, ते म्हणजे कुत्र्याला एक वस्तू आपल्याला खायला घालायची आहे. बघा, तुम्ही या पितृपक्षामध्ये बाकीचे कुठलेही उपाय जरी करत असला किंवा नसाल तरी देखील तुम्ही हा उपाय एकदा तरी पितृपक्षामध्ये करून बघा. कसलंही संकट आपल्या घरावर आलेलं असू द्या, कितीही अडचणी असू द्यात, त्यातून तुमची सुटका होणार म्हणजे होणार. आणि बघा, पितृपक्षामध्ये अशा प्रकारे कुत्र्याला ही वस्तू खाऊ घातल्याने आपले पित्र असतात ते देखील संतुष्ट होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद ते देतात. त्यामुळे बघा, कुठला जरी उपाय तुम्ही या पितृपक्षामध्ये करत असाल किंवा नसाल तरी देखील हा उपाय न विसरता न चुकता तुम्ही करा. पितृपक्षामध्ये तुम्हाला रोज जमला हा उपाय, हा व्हिडिओ बघितल्यापासून तर रोज करा, रोज जमत नसेल तर एकदा तरी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर बघूयात की कुत्र्याला कुठली वस्तू खाऊ घालायची आहे. तर बघा, हा उपाय तेव्हा जेव्हा तुम्ही करणार असाल त्या दिवशी <clears throat> चपाती करत असताना शेवटच्या चपातीचं पीठ जे आहे त्या चपातीच्या पिठामध्ये थोडीशी साखर मिक्स करा आणि त्याची पोळी लाटून घ्या. आणि पोळी लाटताना आपल्याला त्याला मोहरीचं तेल लावायचं आहे त्या पोळीला. मोहरीचं तेल नसेल तर घरातील लावलं कुठलंही स्वयंपाकाला जे वापरतात ते चालेल, असेल तर मोहरीचं लावा, नसेल तर जे कुठलं तेल तुम्ही स्वयंपाकासाठी वापरतात ते त्या पोळीला लावा. आणि त्याचबरोबर काय करायचं आहे, त्यावरती चिमूटभर काळे तीळ ठेवायचे आहेत किंवा तो जो पिठाचा गोळा आहे त्यामध्ये साखर आपण घालणार आहोत त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ पण तुम्ही टाकू शकता किंवा मग तुम्ही चपाती झाल्यानंतर वर थोडेसे काळे तीळ ठेवा आणि अशी ही चपाती तुम्हाला एखाद्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. समजा तुम्हाला काळं कुत्रंच दिसलं तर अवश्य तुम्ही त्या कुत्र्याला खाऊ घाला, नाही काळं कुत्रं दिसलं तर कुठल्याही कुत्र्याला तुम्ही खाऊ घाला.
अशा प्रकारे जर तुम्हाला रोज हा उपाय करणं जमत असेल तर रोज तुम्ही हा उपाय करा. रोज वेळ नसेल तर एकदा तरी पितृपक्षामध्ये हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर बघा, या पितृपक्षामध्ये एकदा तरी उडीद डाळीचे वडे घरी बनवा. एक चार तरी वडे उडीद डाळीचे तुम्ही बनवायचे आहेत. आणि उडीद डाळीचे वडे बनवत असताना त्या पिठामध्ये काळे तीळ थोडे मिसळा आणि चार वडे जे आहेत ते असे तळा. आणि त्यानंतर तुमच्या घराची दक्षिण दिशा जी आहे किंवा दक्षिण बाजू आहे तिथे एक दिवा प्रज्वलित करा, पणती करा किंवा कणकेचा दिवा ठेवा. रात्री तुम्हाला हा उपाय करायचा आहे. रात्री म्हणजे संध्याकाळी सहा नंतर तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. तर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे दक्षिण दिशेला. दिव्याची वात दक्षिणेला येईल असा तो दिवा ठेवा. त्या दिव्याला तांदळाचं आसन तुम्ही द्या, त्यावरती दिवा ठेवा, दक्षिणेला वात करा आणि तिथे हे उडीद डाळीचे वडे जे आहेत ते ठेवा. रात्रभर तिथेच असू द्यात ते. नैवेद्य म्हणून तुम्ही हे ठेवायचे आहेत वडे तुमच्या पितरांसाठी, ते नैवेद्य म्हणून. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे जे उडीद डाळीचे वडे आहेत ते कुत्र्याला खाऊ घालायचे आहेत. असा हा उपाय आवर्जून करा. एकदा तरी पितृपक्षामध्ये अशा प्रकारे जी चपाती मी सांगितली ज्यामध्ये आपण साखर आणि थोडे काळे तीळ टाकलेले आहेत तशी चपाती कुत्र्याला खाऊ घाला. आणि उडीद डाळीचे वडे जे आहेत ते पण आपल्याला असे कुत्र्याला खाऊ घालायचे आहेत. यामुळे आपल्या पितरांना मुक्ती मिळते, ते तृप्त होतात आणि कितीही प्रखर पितृदोष आपल्या घराला लागलेला असू द्यात तर तो दूर होतो. आपल्या घरातील अडी अडचणी, संकटे, आजारपण दूर होते. प्रगती थांबलेली असेल तर आपल्या घराची प्रगती हळूहळू व्हायला सुरुवात होते. रखडलेली कामं जी आहेत ती मार्गी लागताना तुम्हाला दिसतील. असा हा प्रभावी आणि खूप सोपा उपाय आहे. पितृपक्षामध्ये एकदा तरी हा उपाय करून बघा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.